कोल्हापूर गगनबावडा मार्गावर विठाई चंद्राई हॉलजवळ आज दुपारी अपघात घडला. एका पेट्रोल टँकरनं दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिली, त्यामुळे मोटरसायकलवरील 30 वर्षाच्या प्रियांका उत्तम लोहार यांचा जागीच मृत्यू झाला. आज दुपारी 12 वाजता घडलेल्या या अपघातामुळे गगनबावडा रस्त्यावर वाहतूक खोळंबली होती.
करवीर तालुक्यातील कुडित्रे इथले ज्ञानदेव लोहार हे आपल्या दुचाकीवरून भावजय प्रियंकाला घेऊन Kolhapur ला निघाले होते. दुपारी 12 वाजता कोल्हापूर गगनबावडा रस्त्यावरील विठाई चंद्राई हॉलजवळ लोहारांची दुचाकी आली. त्यावेळी गगनबावड्याहून Kolhapur च्या दिशेनं निघालेल्या भरधाव पेट्रोल वाहक टँकरनं दुचाकीला पाठीमागून उडवलं. दुचाकीच्या मागच्या सीटवर बसलेल्या प्रियंका लोहार या धडकेमुळं अक्षरशः उडून रस्त्यावर पडल्या आणि टँकरचं चाक प्रियंकांच्या डोक्यावरून गेलं. त्यामुळे त्या जागीच ठार झाल्या. तर दुचाकी चालवणारे ज्ञानदेव लोहार नाल्यात फेकले गेल्यानं त्यांना किरकोळ दुखापत झाली. हा अपघात इतका भीषण होता की रस्त्यावर रक्ताचा सडा पडला होता. अपघातानंतर चालकानं टँकरसह Kolhapur च्या दिशेनं पोबारा करण्याचा प्रयत्न केला. या अपघातामुळे कोल्हापूर गगनबावडा रस्त्यावर 1 तास वाहतुकीची कोंडी झाली होती. मयत प्रियंका लोहार या कुडित्रे गावच्या रहिवासी असून त्यांच्या पश्चात पती, 2 मुलं आहेत. अपघाताची बातमी कुडित्रे गावात कळताच ग्रामस्थांनी घटनास्थळी गर्दी केली. अगदी तरुण वयात प्रियंकांच्या अपघाती निधनामुळे कुडित्रे गावावर शोककळा पसरली आहे.